नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये महाडीबीटीच्या मार्फत तुम्ही ऑनलाईन अर्ज केले असतील तर ते अर्ज मंजूर झाले आहेत की नाही व मंजूर झाले असतील तर कशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट व महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही महाडीबीटीच्या मार्फत अर्ज केला असेल तर त्यासाठी कोणकोणते अर्ज मंजूर आहेत व डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे हे पाहूया. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम महाडीबीटीच्या पोर्टलवर यायचे. जर महाडीबीटीच्या पोर्टलवर तुम्हाला कशा प्रकारे येण्यासाठी तुम्हाला गुगलवर सर्च करायचे महाडीबीटी किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. तर आपण सध्या महाडीबीटीच्या पोर्टलवर आलेलो आहोत. तर या पोर्टलवर सर्वप्रथम अर्जदार येथे लॉग इन करा हा पर्याय दिसतो. तर अर्जदार लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे वैयक्तिक शेतकरी असेल किंवा शेतकरी गट असेल यावर लॉग इन करायचे. तर आपण इथे वैयक्तिक शेती शेतकरीसाठी लॉग इन करणार आहोत. तर इथे शेतकरी आयडी प्रविष्ट करा. तुमची जी काही फार्मर आयडी आहे ती फार्मर आयडी तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आपण सर्वप्रथम फार्मर आयडी टाकून घेऊया. तर इथे तुम्ही तुमची फार्मर आयडी टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे ओटीपी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडी प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग होईपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. तर इथे प्रोसेसिंग झाल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, ओटीपी यशस्वीरित्या सेंड केला अशा प्रकारे. तर इथे ओके वर क्लिक करायचे. तर ओके वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जे काही फार्मर आयडी ला जो काही मोबाईल क्रमांक लिंक असेल त्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला ओटीपी तो ओटीपी सेंड झाला असेल तो ओटीपी टाकून घ्यायचे. तर इथे ओटीपी टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे ओटीपी तपासा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग होईपर्यंत वाट पाहायची आहे. तर अशा प्रकारे जे काही प्रोसेसिंग आहे प्रोसेसिंग झालेली आहे. प्रोसेसिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही वैयक्तिक माहिती आहे ती वैयक्तिक माहिती तुम्हाला सर्वप्रथम दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला यायचंय आणि डाव्या साईडला आल्यानंतर तुम्हाला इथे कोणकोणते तुमचे अर्ज मंजूर झालेले आहेत ते पाहण्यासाठी तुम्हाला इथे घटक इतिहास पहा, घटक इतिहास पहा या ऑप्शनवर क्लिक करायचे.
या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला छाननी अंतर्गत अर्ज, छाननी अंतर्गत अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर थोडं पेज लोड होईल. पेज लोड होईपर्यंत वाट पाहिजे. तर अशा प्रकारे पेज आहे तो पेज लोड झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की तुमचे कोणकोणते अर्ज आहेत, ते कोणकोणते अर्ज मंजूर झालेले आहेत ते सर्व तुम्ही इथे पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे अर्जाची स्थिती आहे, त्या अर्जाची स्थिती विनर मध्ये दिसेल, छाननी स्थिती, डॉक्युमेंट सँक्च्युरी बिफोर सँक्शन, तर अशा प्रकारे दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जो काही कॅन्सल करायचा असेल तर कॅन्सलचा ऑप्शन डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर भेटणार नाहीये. तुम्हाला या अगोदरच कॅन्सल करायचं असेल तर इथे कॅन्सल ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही कॅन्सल करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे जे काही इथे तुम्ही पाहू शकता अपलोड डॉक्युमेंट्स, अपलोड डॉक्युमेंट्स, तर यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर ते डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत हे पाहूया. तर इथे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला यायचे आणि इथे चलन अपलोड डीपीआर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक नंबरचा ऑप्शन असणार आहे वैयक्तिक कागदपत्रे. तर वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही जे काही फॉर्म भरलेले आहेत तर इथे तुम्ही ज्या वेळेस डॉक्युमेंट्स अपलोड कराल त्यावेळेस जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करणार आहेत तर तो अर्ज तुम्हाला इथे दिसणार नाही. तर आपण ज्या ज्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते अर्ज आपल्याला इथे दिसत नाहीयेत. ज्यांच्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे तेच अर्ज आपल्याला इथे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पॉवर टिलर आहे, फलोत्पादन यंत्र अवजार आहे, बलचलित अवजार आहेत, वैशिष्ट्यपूर्ण अवजार आहेत आणि फल लाग-, बाग फल लागवड आहे. तर यामध्ये तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचे त्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट्स अर्ज केलेला आहे परंतु डॉक्युमेंट्स अपलोड करायचे त्यासाठी तुम्हाला इथे कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे स्टार आहे, तर स्टार मध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर कोणकोणते सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते पाहूया. तर निवडा निवड करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. निवड करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे बँकेचे खाते पासबुक, निवड अवजारांचे यंत्र दरपत्रक, निवड अवजारांचे यंत्र तपासणी अहवाल, वनपट्टाधारक लाभार्थी करता प्रमाणपत्र. तर यामध्ये महत्वाचे डॉक्युमेंट्स कोणकोणते असणार आहेत ते पाहूया. तर सर्वप्रथम आपण बँक खाते पासबुक पाहूया. तर तुम्ही पाहू शकता बँक खाते पासबुकच्या वरती स्टारचा चिन्ह आहे, लाल अक्षरामध्ये स्टारचं चिन्ह आहे, तर हा डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावाच लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पाहूया. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता यालाही स्टार आहे, हा डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा डॉक्युमेंट आहे, तर तीन नंबरच्या डॉक्युमेंटलाही स्टार आहे, हा तीन नंबरचा डॉक्युमेंट ही तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा डॉक्युमेंट पाहू. तर चार नंबरच्या डॉक्युमेंट मध्ये तुम्ही पाहू शकता वनपट्टाधारक लाभार्थी करता प्रमाणपत्र. तर हा डॉक्युमेंट वर स्टार नाहीये, तर हा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही नाही अपलोड केला तरीही चालणार आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे जतन करा या ऑप्शनवर क्लिक करायचे.
तर जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म आहे, तुमचे डॉक्युमेंट्स आहे ते सबमिट झालेले असतील असा एक पॉपअप येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून लॉटरी लागली असेल तर लॉटरीसाठी जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज केले असतील तर त्यासाठी डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे व कशा प्रकारे घटक स्थिती पाहायची याची संपूर्ण व महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यावर पोहोचत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.